राज्यभरात अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतीचा पंचनाम्याचं काम सुरू आहे. राजकारणी लोक पाहणी दौरा करतात, मुख्यमंत्री देखील बांधावर जाऊन पाहणी करतायत, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार साहेब देखील दौरा करतायत, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस देखील दौरा करतात. मात्र पालघर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांकडे सर्वांचं दुर्लक्ष आहे, एकही मंत्री आता इथे आलेला नाही. तर बोईसरचे आमदार राजेश पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत आज नुकताच दौरा केला. काय त्यांना पाहायला मिळालं? तुम्ही नुकताच दौरा केला काही वेळापूर्वी, काय शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, किती नुकसान झाले,
आज जो अवकाळी पावसाने, जो परतीचा अवकाळी पाऊस आहे त्याच्यामध्ये मी गेले अनेक दिवस पालघर जिल्ह्यामध्ये फिरतोय, माझ्या बोईसर मतदारसंघामध्ये फिरतोय. इथे भात शेतीचं मोठ्या स्वरूपात नुकसान झालेलं आहे, बागायतदारांचं मोठ्या स्वरूपात नुकसान झालेलं आहे, मासेमारी आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे. नागली वरई हे पीक प्रामुख्याने घेतलं जातं आहे जव्हार मोखाड्यासारख्या ठिकाणी, विक्रमगडसारख्या ठिकाणी त्याचं मोठ्या स्वरूपात नुकसान झालेलं आहे. जो बागायतदार आहे, भाजीपाला काही लोकांनी लावलेलं आहे, त्या सगळ्या शेतमालाचं या परतीच्या पावसाने अतिशय नुकसान केलेलं आहे.
काय सांगा, म्हणजे किती नुकसान झालेलं आहे? कारण या भागात कोणीही दौऱ्यासाठी येत नाही, तर तुम्ही प्रशासनाच्या मार्फत यांना नुकसान भरपाई मिळवण्यासाठी कशा प्रकारचे प्रयत्न करणार आहात?
मी नक्कीच कालच मी संपूर्ण दौरा केल्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये माझ्या बोईसर मतदारसंघामध्ये फिरल्यानंतर कालच मी कलेक्टर जे पालघर जिल्ह्याचे आहेत ते आणि कृषी अधिकारी पालघर जिल्ह्याचे त्यांना बोलवून त्यांच्याकडे एक बैठक अरेंज केली आणि कालच त्यांना एक विनंती केली आणि त्यांना सांगितलं की नियोजन करा. या पालघर जिल्ह्यामध्ये तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांचे पंचनामे करण्यासंदर्भामध्ये त्यांना कालच आधी सांगितलं. आज ते VCच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्याचं VC घेणार आहेत आणि त्यांना सांगितलं तुम्ही पंचनामे करतील. पंचनामे करत असताना जे पीक विमाधारक आहेत शेतकरी त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे लक्षालगेच ही पीक विम्याची रक्कम मिळाल्या पाहिजेत. त्यांचे पंचनामे जे आहेत ते ग्राह्य पकडले पाहिजेत आणि सरसकट त्यांनी पंचनामे करून नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
आपल्यासोबत माजी खासदार देखील आहेत बळीराम, आपण जाणून घ्या. तुम्ही या भागाचा याआधी प्रतिनिधित्व केलेलं आहे, याआधी देखील शेतकऱ्यांचा आवाज तुम्ही वरपर्यंत पोहोचवलेला आहे, पण सध्याचे जे विद्यमान खासदार आहे या भागाकडे ढुंकूनही पाहत नाहीत, ही एक खंत तुम्हाला नाही का?
हे बघा, खंत जरूर आहे, परंतु आताचे जे खासदार आहेत मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की काल आमच्या आमदारांनी राजेश पाटलां साहेबांनी कलेक्टरांकडे जेव्हा मिटिंग केली ही त्यांना माहिती मिळाल्यामुळं आज कुठेतरी ते निघालं असं माझ्या कानावर आलेलं आहे. परंतु आता जे जे खासदार आहेत मी त्यांच्यावर आरोप करणार नाही, परंतु शेतीचा त्यांना मुळीच गंध नसल्या कारणाने, म्हणजे कोकणातल्या शेतीचा त्यांना मुळीच, कारण ते नंदुरबारचे आहेत, ते पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार मोखाडा इकडचे प्रश्न वेगळे आहेत, इकडे जिकडे आम्ही राहतो इकडचे प्रश्न वेगळे आहेत, वाड्याचे प्रश्न वेगळे आहेत, पालघरचे प्रश्न वेगळे आहेत, Vasai चे प्रश्न वेगळे आहेत, डहाणू जव्हार मोखाडा वेगवेगळे प्रश्न आहेत. आणि या वेगवेगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये त्यांना फक्त त्यांची एजन्सीची चिंता पडलेली असते. आणि या विभागामध्ये जो माझा आदिवासी बांधव आहे, शेतकरी बांधव आहे, आगरी बांधव आहे, विविध समाजाचे जे बांधव आहेत, मच्छीमार बांधव आहेत, यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत. या प्रश्नाशी आत्ताच्या खासदारांना काही देणं घेणं नाही आहे.
खरोखरच खासदारांवर आरोप झालेला आहे. बँकेचे काही अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, तुम्ही देखील पाहणी दौऱ्यामध्ये काही वेळापूर्वी होतात, काय शेतकऱ्यांनी तुम्हाला त्यांच्या व्यथा मांडल्यात?
शेतकऱ्यांनी व्यथा मांडल्यात म्हणजे बघा, यावर्षी आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून 39,000 दोन्ही पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील 39,000 शेतकऱ्यांना आपण 172 कोटीचं कर्ज वाटप केलेलं आहे. अतिशय चांगल्या रीतीने कर्ज वाटप आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. शेतकरी आनंदित होता. पाऊस चांगला पडला, अतिशय चांगलं पीक आलं, परंतु ऑक्टोबरच्या मध्यापासून 11 तारखेच्या ऑक्टोबरच्या 11 तारखेपासून जो काही पाऊस चालू झाला त्या पावसामध्ये हातचं आलेलं पीक शेतकऱ्यांच्या हातून गेलेलं आहे, तोंडचा आलेला घास शेतकऱ्यांच्या हातून गेलेला आहे. शेतकरी अतिशय हवालदिल झालेला आहे. म्हणजे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी जे नुकसान झाले त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने किंबहुना त्या धर्तीवर या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी हा अतिशय हतबल झालेला आहे. आपण ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी कर्ज दिलं त्या कर्जाच्या माध्यमातून 39,000 शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे आपण त्या ठिकाणी पीक विमा कंपनीला भरलेले आहेत. माझी अशी मागणी आहे की दोन्ही जिल्ह्यातल्या ज्या पीक विमा कंपन्या, इफ्को टोकी कंपनी आणि HDFC company, या दोन्ही कंपन्यांनी ताबडतोब पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी. आणि शासनाकडे अशी माझी मागणी आहे की त्यांनी त्वरित या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना तातडीची रक्कम म्हणून त्वरित रक्कम द्यावी, अन्यथा आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी रस्त्यावर शेतकऱ्यांसाठी उतरावं लागेल. कारण ठाणे आणि पालघर जिल्ह्यातला शेतकरी यावर्षी आत्महत्येला प्रवृत्त होईल अशा परिस्थितीची परिस्थिती सध्या पावसामुळे निर्माण झालेली आहे.
भातच.
याच्यामध्ये भात आहे, नागली आहे, वरई आहे. या पालघर जिल्ह्याची 3 पिकं ही प्रमुख आहेत आणि काही लोकांनी भाजीपाला सुद्धा लागवड केलेली आहे, त्यांचं सुद्धा मोठ्या स्वरूपामध्ये नुकसान झालेलं आहे.
आता तुमची मागणी काय नेमकी सरकारकडे?
साधारण बघा, आता ही परिस्थिती अशी आहे का शेतकऱ्याला आपण कुठेतरी जगवला पाहिजे. या सुरुवातीला ह्या वर्षीसुद्धा गेल्या वर्षीसुद्धा असंच अवकाळी पावसामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं, पंचनामे झाले, 25,000 रुपये हेक्टर आपण देणार सरसकट मदत, ती सुद्धा शासनाने अजून दिलेली नाही. ह्या वर्षी जर आपण शासनाने मदत केली नाही तर त्यांचं पूर्ण कंबरडच मोडणार आहे. म्हणजे भात पण जाणार आहे त्यांनी, त्यांचा पेंडा जो आपण सांगतो हा पेंडासुद्धा जाणार आहे, म्हणजे त्यांना दुहेरी जी उत्पन्न मिळते ते जाणार आहे. त्याच्यामुळे सरकारने यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये तरी मदत नेली पाहिजे, जेणेकरून शेतकरी कुठेतरी उभा राहील.
काही शेतकरी देखील आपल्यासाठी बोलण्यासोबत आहात.
नाव
काय सांगाल की तुमची ही भाताची शेती आहे, काय तुमचं नुकसान झालं आणि तुम्ही काय सांगाल?
ऐनवेळी अगदी कणीस बाहेर पडणार आणि पाऊस पडला आणि पावसामुळे सबंध झोपून गेली शेती. हिचा आता दाणा भरणार नाही आहे, सगळं पळीन होणार आहे त्या भाताचं आणि पेंडाही फुकट जाणार आहे.
किती एकर शेती होती तुमची आणि किती लाखो,
जवळजवळ माझी 1.5 एकर शेतामध्ये असं नुकसान झालं.
म्हणजे किती लाखोचं नुकसान झालं असेल जवळ अंदाज?
आता 1.5 एकरामध्ये नाही म्हटलं तरी 50-70 क्विंटल भात पिकू शकतो ना, अजिबातच नाही.
म्हणजे हे पीक तर
हे आम्हाला का म्हणजे ते त्याच्यातून काढण्यात मागे
अजूनही काही शेतकरी आपल्यासोबत आहे. काय सांगाल तुम्ही की तुमचं कुठे किती एकर शेती होती, तुमचं काय नुकसान झालं?
आमचं होतं 2 एकर समजा, ते असंच होऊन गेलं सगळं. असं भात लावलं.
काय सांगेल, मुख्यमंत्री साहेब तिकडे दौरे करतायत, देवेंद्र फडणवीस करतायत, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार करतात, तुमच्याकडे कुठचेही राजकारणी येत नाही, मोठे राजकारणी.
कोणी झालं नाही.
कोणीच आलेलं नाही.
आता आले ते फक्त आमचे आमदार आलेत, बँकेचे चेअरमन या भागातले ते आलेत, माजी खासदार आलेत, इकडे आले पण नाहीत.
आमदार एवढेच फक्त, दुसरे मोठे लोक कोणीच नाही आलेले.
खरोखरच की यांनी शेतीचा दौरा हा करायला हवा होता खासदार साहेबांनी, परंतु कुठेतरी त्यांनी या परिसरात अजून पाऊलही ठेवले नाही. परंतु हे जे झोपलेलं पीक आहे ते पाहून शेतकऱ्याच्या डोळ्यात कुठेतरी पाणी येत असणार आणि ही अवस्था संपूर्ण महाराष्ट्रात आहे. जे राज्यातले मंत्री असतील, काय आणखीन सगळे नेते असतील, त्यांनी या भागात पाहावं, या शेतकऱ्यांना देखील मदत करावं, हीच आमची माफक अपेक्षा आहे. HP लाईव्हसाठी हनीफ पटेल सोबत प्रवीण नलावडे, Vasai.